अशा पद्धतीनं या अर्धी ट्रॉली बाहेर काढण्यासाठी एवढा खटाटोप झालेला आहे. आणि आता याच्यावर आता जेवढं आहे तेवढाच ऊस रचला जाणार आहे. म्हणजे संपूर्ण भरलेली ट्रॉली ही ऊसाच्या फडातून बाहेर निघत नाही. हे थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल. आता बाहेर काढण्यासाठी केलेला आटापिटा आपण पाहिलेला आहे. सरगर बंधू, बेवनूर, तालुका जत. ड्रायव्हर साहेबांची ओळख आपण पहिल्या व्हिडिओमध्ये करून घेतलेली आहे. या, हे आवडी चॅनेलच्या सर्वे सर्वांचं आधार. ओके, अजून ट्रॉली बाहेर काढायला 2-3 तास लागतील. ओके, बघा असा दांगा लोट सुरू झालेला आहे. हिंदुस्तान की जय हो. ड्रायव्हर साहेब, अहो आपल्या हिंदुस्तान ड्रायव्हरचा ट्रॅक्टरचा इतिहास जरा सांगा ना. ना आपलं नाव सांगा एकूण एकदा.
मधु सरगर.
हां, ओके. राहणार?
साखराळे.
साखरा इस्लामपूर का?
हां.
बर.
गाव बेवनूर.
बर, छान.
अशा रीतीने ही ट्रॅक्टर काढायला लागतंय.
हां, आम्ही आता व्हिडिओ तयार केला आहे उसाच्या ट्रॉलीची झंगडपक्कड.
हा, ओलीमधनं.
हां.
किती हाल होतोय बघा ट्रॅक्टर.
नाही नाही, ते झालं, तुमचं कौशल्य लक्षात आलं.
हा.
बरं, ह्याचं काय किती कधीचं मॉडेल आहे?
या 91चं मॉडेल आहे.
91चं मॉडेल आहे. ठीक आहे. आता मिळतं का बाजारात उत्पन्न हे?
ती शोरूम नाही.
शोरूमला आहे होय?
शोरूम मिळत नाही आता.
नाही होय, बर. म्हणजे सगळ्या ट्रॅक्टरपेक्षा ह्याला ताकद जास्त का?
जास्त.
ओके, ठीक आहे. अशा पद्धतीनं आपण ह्या हिंदुस्तान ट्रॅक्टरची माहिती करून घेतलेली आहे. आता हे मॉडेल कमी प्रमाणात आहे. आता कुठला अर्जुन, महिंद्रा, हां, जरा सांगा बघू कुठली कुठली ट्रॅक्टर कंपन्या निघाल्या. इकडे इकडे बघा.
जॉन्डियर, महिंद्रा.
हां, इकडे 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 सांगा. हां.
सोनालिका, न्यू हॉलंड.
अरे वा वा, म्हणजे सगळ्या कंपन्याच निघाल्यात म्हणा.
नवीन कंपनी निघाली.
हा, बरं बरं, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक.
पण हिंदुस्थानची काही तडजोड ही जोड कोण लागत नाही.
नाही नाही नाही.
ठीक आहे. हां, बघा.
घेतला नाही फोटो? माझा घेतला नाही?
हो, येस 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 येस, हे आमच्या शेजारी. हा, ओके ओके ओके. खास फोटो साठायला येतं घरात पळत पळत.
मग काय आता आवडी चँनेल जाऊ दे का.
ओके ओके, ठीक आहे. लोक खुश आहेत आवडी चॅनेलबद्दल. तुम्ही देखील आवडी चॅनेलचा हां फॅन व्हा. पहा, बघा, भरलेली अर्धी ट्रॉली आत्ता कुठं रोडला ठेवलेली आहे, कच्च्या रोडला. आणि आता आमच्या या धुळे आणि जळगाव जिल्ह्याच्या टीमचं कसरत सुरू झालेली आहे.
हां, तर बघा, हां, अशा पद्धतीनं थोडा जीव भांड्यात पडलेला आहे. जोपर्यंत हे ट्रॅक्टर बाहेर पडत नाही तोपर्यंत ह्या आमच्या भगिनींना, बंधूंना घराला जायला परवानगी नाही. जरा गाणं बिणं लावाय, जरा डान्स बिन्स होऊन दे की. गाणं बिणं लावा, डान्सवर होऊन दे जरा. हां, बघा, 24 तास काम केल्यासारखं त्यांना कष्ट करावं लागतं. मुलं बाळं कुठं बसल्या चिल्ले पिल्ले कोणास ठाऊक, ऐकाय घेत नाही, बाबा काही विचारत नाही. अशा पद्धतीनं ह्या ट्रॉलीला ही उभा राहायची बैठक व्यवस्था केलेली आहे. आमचे शिलेदार या ठिकाणी चढलेले आहेत. हां, त्यांची आवडी तशी प्रत्येकाच्याच आवडी ह्या ठिकाणी आहे. सुरुवात झालेली आहे. सहजासहजी नाही हो, पाय मुरगळला जातो, एखाद्या मुळी निसटली जाती, जखमा होतात. तर अशा पद्धतीनं ही सर्कस ह्या ठिकाणी सुरू आहे. पहा, अगदी अगदी डोकं चालवून हे कामकाज करत असतात. मानलं पाहिजे. फक्त शाळा शिकल्यावर डोकं येतं असं काही नाही, पण न शाळा शिकता देखील या अशा पद्धतीनं कामकाज करत आहेत. मास्टर गन्ना मास्टर म्हटलेलं आहे. तसं प्रत्येक जीव, जन्माला आलेला जीव हा कुठल्या ना कुठल्या तरी कलेमध्ये मास्टर असतो. BA bachelor of master, BCom commerce of master असं काहीतरी आहे म्हणते तो. माझं मी आता विसरले, आता मी विसरलो जरा ना. हां, तर ह्यांनी ह्यांच्या कलेमध्ये, ह्यांच्या क्षेत्रामध्ये, त्यांच्या उद्योगामध्ये मास्टरकी मिळवलेली आहे. त्याचं हे ज्वलंत उदाहरण. हां, BA चुकलं बघा माझं थोडं गडबडीत बोलण्याच्या ह्याच्यात. BA means bachelor of arts, MA means master of arts. त्याच पद्धतीनं science, bachelor of science, bachelor of arms, अशा पद्धतीनं या अनेक लॉंग फॉर्म आहेत. आता जरा वयोमानानुसार मी थोडं विसरलो आहे, चुकीबद्दल क्षमस्व असावं. म्हणजे ही देखील एक मास्टरकी आहे या लोकांची, महिलांची आणि सर्वांचीच. या प्रत्येकजण मास्टरकीमध्ये तरबेज आहेत. आता काही लोक ह्या ठिकाणी थांबलेले आहेत, काही लोक पुढे जाऊन चिलीपिली गेलेले आहेत. त्यांच्यासाठी काहीतरी खाऊ पिऊ घेऊन आता करणार. अहो, ह्यांचे रात्रंदिवस हे असंच कामात जाते. ठीक आहे, ओके. त्याचबरोबर आमच्या शेतकऱ्याचा देखील खिसा मोकळा होत असतो अनेक उलाढालीमध्ये. आमचे हे पोपट शेठ मालक, या ट्रॅक्टरचे मालक, बेवनूर जत. अहो, नाव सांगता का हो? नाही तर लाजत्यात हो. आम्ही कालपासून त्यांची विनंती विनंती करतो, पण काही नाही. काय जरा मुलाखत द्या म्हटलं. ओके, अजून ट्रॅक्टरची झंगट पकड संपलेली नाही. आता हा फुल्ल त्या टोकाबरोबर भरला जाणार आणि नंतर तो आवळला जाणार आणि नंतर मग बाहेर काढलं जाणार. म्हणजे दिवसाबरोबर हे केलेलं आहे. जर अंधारचा प्रश्न आला तर बत्त्यान, टॉर्चन वगैरे अनेक बाबी त्यांना बाबींना सामोरं जावं लागतं. बघा, कंटाळलेत, जीव भेंडाळलेला आहे, पण काय करायचं, पोटासाठी काय पण. ओके. सूर्यास्ताचा क्षण आहे. अजून किती वेळ लागेल, काय लागेल, काय सांगता येत नाही. मी ह्यांच्या कामास, ह्यांच्या कार्यास मी सलाम करतो आणि माझा व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Okay okay.